गडचिरोलीतील वडसा येथे औषधी वनस्पती कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडली. बजाज विज्ञान महाविद्यालयाने सामुदायिक सहभाग आणि वनौषधी संवर्धनासह जागतिक पर्यावरण दिन साजरा केला. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त गडचिरोली जिल्ह्यातील वडसा येथील DFO कार्यालयात समुदायाभिमुख औषधी वनस्पती कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडली. हा कार्यक्रम बजाज विज्ञान महाविद्यालय वर्धा, राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोग RGSTC, Agarkar संशोधन संस्था पुणे आणि आरोग्य प्रबोधिनी संस्था वडसा यांनी संयुक्तपणे आयोजित केला होता. कार्यशाळेत स्थानिक वैद्यू, पारंपरिक उपचार करणारे, महिला शेतकरी आणि गडचिरोलीतील आदिवासी समुदायांचा उत्साही सहभाग होता. औषधी वनस्पती लागवड, जैवविविधता संवर्धन आणि पारंपरिक आरोग्य सेवेच्या ज्ञानाचे जतन याबद्दल जागरूकता वाढवणे हा या कार्यशाळेचा उद्देश होता. कार्यक्रमाचे उद्घाटन पर्यावरण जागरूक भावनेने करण्यात आले. वड, पिंपळ आणि वरुण सारख्या रोपांना पाणी देऊन आणि मान्यवरांचे स्वागत निसर्गाशी सुसंवाद दर्शविणाऱ्या तुळशीच्या रोपांनी करण्यात आले. जागतिक पर्यावरण दिनाच्या संकल्पनेला बळकटी देत सहभागींना पर्यावरणाचे रक्षण आणि संवर्धन करण्याची प्रतिज्ञा घेतली. आरोग्य प्रबोधिनीचे अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश गभणे यांनी वैद्यू आणि आदिवासी समुदायांना एकत्रित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. वन अधिकारी श्री वरुण कुमार यांनी स्थळ आणि लॉजिस्टिक सहाय्य प्रदान केले, तर वरिष्ठ वन अधिकारी श्री सूर्यवंशी यांनी सत्राचे औपचारिक उद्घाटन केले. आपल्या मुख्य भाषणात त्यांनी समुदायाला लोकांच्या जैवविविधता नोंदणीमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले आणि स्थानिक जैवविविधता आणि उपजीविका मजबूत करण्यासाठी औषधी वनस्पतींच्या लागवडीला प्रोत्साहन दिले. डॉक्टर अर्चना गभणे यांनी बालकल्याण, पारंपरिक उपचारक समर्थन आणि स्वदेशी औषधी ज्ञानाचे दस्तऐवजीकरण यामध्ये आरोग्य प्रबोधिनीच्या प्रभावी कार्याची सविस्तर माहिती दिली. बजाज विज्ञान महाविद्यालयाच्या वनस्पती शास्त्र विभागाचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर धीरज D Naik यांच्या नेतृत्वाखाली तांत्रिक सत्र औषधी वनस्पती आणि त्यांची लागवड यावर केंद्रित होते. मराठीत बोलताना डॉक्टर नाईक यांनी औषधी वनस्पतींचे शेतीचे फायदे आणि तंत्रे समजावून सांगितली. त्यांच्या संवादात्मक सत्राने अनेक वैद्यूंना लागवड उपक्रम हाती घेण्याची प्रेरणा दिली. सत्रानंतर डॉक्टर नाईक यांनी स्थानिक जमीन आणि पाणथळ शेतांमध्ये भात व औषधी वनस्पतींच्या आंतरपीक लागवडीची संधी उपस्थितांना दाखवून दिल्या. घरगुती औषधी वनस्पती लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी कार्यशाळेदरम्यान वैद्यू आणि महिला शेतकऱ्यांसह सर्व उपस्थितांना जिवंत औषधी वनस्पतींची रोपे भेट देण्यात आली. बजाज विज्ञान महाविद्यालयातील PhD प्राप्त श्री मोहन कापसे आणि प्रियंका अवचते यांनी हे व्यावहारिक टिप्स शेअर केल्या आणि सहभागींच्या लागवडीशी संबंधित प्रश्नांची उत्तरे दिली. आदिवासी भागात समुदायाच्या नेतृत्वाखालील औषधी वनस्पती लागवड चळवळ सुरू करण्याबाबत डॉक्टर गव्हाणे यांच्या प्रेरक संदेशाने कार्यक्रमाचा समारोप झाला. बजाज विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर PV Tekade यांनी या उपक्रमाचे कौतुक केले आणि भविष्यात या पद्धतीच्या कार्यक्रमांना सदैव प्रोत्साहन दिले जाईल असा मनोदय व्यक्त केला. डॉक्टर नाईक यांनी RGSTC आणि आघरकर संशोधन संस्थेचे तांत्रिक आणि आर्थिक सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कार्यशाळेने पारंपरिक ज्ञान आणि आधुनिक वैज्ञानिक अंतर्दृष्टी यशस्वीरित्या एकत्रित केल्या, ज्यामुळे आदिवासी भागात पर्यावरणीय कृती आणि वनौषधी संवर्धनासाठी एक सकारात्मक आदर्श निर्माण झाला.